नमस्कार मंडळी, जय शिवराय आणि जय शंभूराजे. मंडळी, छावा चित्रपट सर्वांनी पाहिलाच असेल. छावा चित्रपट पाहत असताना शेवटच्या काही मिनिटांमध्ये कधीही न रडणारा व्यक्तीसुद्धा रडला असेल, बरोबर ना? छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत एकशे वीस लढाया जिंकल्या, त्यापैकी एकाही युद्धात त्यांचा पराभव झाला नाही हे आपण पाहिलं. पण शेवटी मात्र काय झालं राजांचं? राजांचा घात करण्यात आला. औरंगजेबाच्या हाती राजाला पकडून देण्यात आलं आणि तेव्हापासून चाळीस दिवस आपले छत्रपती संभाजी महाराज अमुन अमानुष्य छळ सोसत होते. मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांचा छळ आपण छावा चित्रपटातून अगदी दहा ते पंधरा मिनिटे पाहिला आणि आपल्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. आपल्याला त्यांचा अमानुष्य छळ पाहणंसुद्धा सहन होत नव्हतं मंडळी. परंतु माझ्या या राजानं चाळीस दिवस आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी कसे सोसले असतील? चित्रपट पाहिल्यानंतर आपल्याला सर्वांना शंभू महाराजांचा अभिमान वाटतो आणि वाटायलाच हवा. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासाठी खूप मोठं बलिदान दिलंय. जर बलिदान नसतं तर आपल्या सर्वांचं अस्तित्व असतं का? तर मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मरणात काही करावं वाटत असेल आणि संभाजी महाराजांचं बलिदान स्वतः अनुभवावं वाटत असेल तर धर्मवीर बलिदान मास अनुभवा. छत्रपती संभाजी महाराजांचे दोन्ही हात वर टांगून महिनाभर झालेला अमानुष्य छळ ते कसा सोसत असतील? मंडळी, आपल्याला थोडंसं खरचटलं, थोडंसं रक्त आलं तर आपण घाबरतो. आपल्या शरीराला झालेली थोडीशी इजा आपल्याला सहन होत नाही आणि आपल्या राजांची नखे काढली, नंतर सळया घालून डोळे बाजूला काढले, जीभ कापली, अमानुष्य छळ केला. झुकल्या वेदना झुकले सारे, झुकल्या वेदना झुकले सारे, परंतु छावा झुकला नाही. प्राण सोडला धर्मासाठी, धर्म सोडला नाही. आपल्या शंभू महाराजांनी एवढ्या यातना कशा सहन केल्या असतील हो? आणि एवढं सहन करत असताना स्वतःच्या धर्मासाठी प्रामाणिक राहिले, आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी स्वतःचा जीव दिला. अशा या महान कर्तृत्व असणाऱ्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या स्मरणात आपल्याला बलिदान मास अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजे आजपासून एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत बलिदान मास पाळायचा आहे. मंडळी, दरवर्षी बलिदान मास काळात शिवप्रतिष्ठानतर्फे गावोगावी जाऊन जागृती केली जाते. हिंदू धर्मातील सर्वांनी बलिदान मास का पाळावा व धर्मवीर बलिदान म्हणजे काय, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, ऐका तुम्ही जर शंभू महाराजांविषयी तुम्हाला थोडं जरी प्रेम असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर स्वराज्याचे धाकले धनी युवराज छत्रपती संभाजी महाराजांना कूटनीतीने औरंग्याने पकडले व त्यांचा चाळीस दिवस छळ करून त्यांची हत्या करण्यात आली. तो महिना आपल्यासाठी अत्यंत दुर्दैवी व दुःखदायक मानला जातो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी, धर्मासाठी जे बलिदान दिले त्याची जाणीव आपल्याला असावी म्हणून हा धर्मवीर बलिदान मास आपण साजरा करतो. धर्मवीर बलिदान मास कसा पाळावा? तर मंडळी, आपण आपल्या परिवारातील एखादी व्यक्तीचे निधन झाले, आपल्याकडे आपण शोक व्यक्त केला जातो. त्या मृत व्यक्तीला अग्नी देणारा माणूस चप्पल घालत नाही. दहाव्या दिवशी आपण मुंडन करत असतो. आपण संभाजी महाराजांनी दिलेल्या या बलिदानाची आठवण चाळीस दिवस आपली एखादी आवडती वस्तू सोडली पाहिजे. महाराजांनी आपल्या बलिदान दिलं, आपल्यासाठी जे बलिदान दिलं, मग आपण एखाद्या गोष्टीचा त्याग नाही का हो करू शकत? मंडळी, पांडुरंगा पंढरीच्या पांडुरंगासाठी आपण वारकरी मंडळी उपवास करत असतो. ज्यावेळी आपल्याला भूक लागेल तेव्हा आपल्याला परमेश्वराची, त्या पांडुरंगाची आठवण होत असते. त्याचप्रमाणे जर आपण फाल्गुन महिन्यात चप्पलचा त्याग केला आणि ज्यावेळी एखादा खडा आपल्या पायाला रुतला, आपल्याला काटा रुतला, तेव्हा मात्र आपल्याला शंभू राजांच्या त्या बलिदानाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला आजपासून एकोणतीस मार्चपर्यंत बलिदान मास पाळायचा आहे. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय आक्रमणाच्या छाताडावर पाय देऊन स्वराज्य निर्माण केले. हेच स्वराज्य पुढे वाढवण्याचे सर्वात महत्त्वाचे कार्य हे धर्मवीर संभाजी महाराजांनी केले. ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते, ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा युगपुरुष धर्मपुरुष जन्माला येतात. आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबामधून या हिंदू समाजाला जिवंत ठेवण्याचे काम जर कोणी केले असेल तर ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी. मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी आई जी सोयराबाईंच्या पोटी झाला आणि तीन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजींनी महाराजांनी हिंदू साम्राज्याची सूत्रे हाती घेतली. त्यांच्या कारकिर्दीत शंभू महाराजांनी एकशे वीस युद्धे लढली, त्यापैकी एकाही युद्धात त्यांचा पराभव झाला नाही. त्यांच्या या पराक्रमी शौर्यामुळे तो औरंगजेब घाबरला, त्रास होऊ लागला त्याला आणि घात करून संभाजी महाराजांना औरंग्याने कैद केले. संभाजी रा राजांवर इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी औरंग्याने जीव वाचवण्याचे आश्वासन देऊन दबाव आणला, परंतु औरंग्याचा हा प्रस्ताव शंभू महाराजांनी नाकारल्यामुळे त्यांचा अमानुष्य छळ करून त्यांची हत्या करण्यात आली. त्यांचा मित्र कवी कलश यांचीसुद्धा हत्या करण्यात आली आणि मृतदेहांचे तुकडे करण्यात आले आणि इंद्रायणीच्या भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले.
ज्या इंद्रायणी भीमेने आजपर्यंत शंभूराजांचं शौर्य पराक्रम पाहिला होता, ती इंद्रायणी भीमा आज शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती. सोडावा धर्म की सोडावा प्राण, ऐसा प्रश्न कधी न पडावा. सोडावा प्राण पण धर्म ना सोडावा. छत्रपती शंभू राजांचा त्याग सदैव आठवावा. छत्रपती शंभू राजांचा त्याग.